केसच खाली देणार रे.
उलट्या करेल बरं, उलट्या उलट्या करेल कधी काय
सोडला तरी केसा खाणार ते.
मग
बांध बांध त्याला बांध. ए याला बांध रे याला बांध.
त्याला चव आहे ना.
वजडी तिकडे 30 रुपये आले बाबा एक प्लेट.
किती
काय तुका काही
आहे ना, मी आणू काय?
नाही नाही, हे इथं खाली ठेवा.
अजून नसा जमला का?
जरा
आम्ही
नाही बकरी चालक होता काय त्याचा गाडी
कॅरियर उचल.
तुमच्या इथे आहे माऊली, तुमच्या इथे
पुढे जा पण जा.
पुढे जायचं आता.
अरे इथं जवळ पाणी होतं या
त्या म्हशी बसून जातात.
आधी जाणार तर.
अरे तो फळे आहे ना कामाचा पण.
शंकर, ए शंकर, तू नको जाऊ ते.
इथं आहे ना आता ग्रीन मध्ये.
नाही नाही, इथं वर धरा ना, जवळ धरा मी तिकडे नका एवढ्या.
नाही नाही, ते गाण काढून टाकू गाण.
हा गाण काढाय. हा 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 हा
त्याला खाली आथरण करायची, त्याच्यावर ठेवायचा वास येतोय ना याचा. रागात ठेवलाय त्या तिने. पाताळ झाला रे त्या.
पळून पळून गेली त्यांची दन झाली फार, आणि आमची दन झाली.
माऊली तर काय खेळ आहे नाही, नुसता काय कुठा कधी जे काय माहिती.
किती बोल.
हा कधी गेलं
खेळा नाही जमत.
जमून गेला का त्याला काय
घट होणार वराव. चल चल चला ते नीट कर सर.
हा
इथं कुठेतरी अडकवून
सुबह.
साखर आहे का?
वास कसे?
मग पक्का चवीना खात्यात गडी.
काय?
वजडी चिकन, वजडी भाकर.
वजडी पाव ना का भाकर? भाकर वाजडी.
नाही नाही, वजडी भाकर म्हणजे फक्त वजडी प्लेट 30 रुपयाला आणि भाकर वजडी.
ती चांगली अरे.
चांगली असते का?
मग वजडी भाकर म्हणजे सोपं आहे काय?
तळ्या पोळ्या सगळ्या.
पीस त्याच्यात
सुकी.
हा, सुकी नाही, त्याच्यात रसा देते थोडा. प्लेटच बारीक आपली पोह्यांची प्लेट वाणी बारीक.
एक भाकर.
50 रुपये.
भाकर.
भाकर धरून 50 रुपये एक भाकर.
एक्स्ट्रा भाकर 20 रुपये.
20 रुपये. त्या आपण जेवलो होतो का संडे याला समाधानला गेलतो ना जैन मी एक दिवस.
कुठं? हा हा हा, परत गेल ते तो पण भारी का नाही?
हा. हा.
हे घे, ते बांधून घे ना.
बस झाली तुला म्हणतो.
हा नाही, हे निघू दे भाकर. हे बघ.
त्या खांडले परत दे. लाखी खा चाय पडत होती.
कोण?
मामा अजून दुसरी
तुम्हाला तिथं नेल्या, खाली गेलता ना तिथं शिळ्या खाली बसल्या आणि बिबली शिळ्या आधा म्हणतो वर.
नाही, त्या नसता निघाला बरं का माणसाला.
नसता निघाला.
लय थोडके मला.
पार खुडी.
त्यांना सायंटिस्ट बनवायचंय.
शेतकऱ्यांची मुलं असतात, काही जण त्यांची शेती नाही पण मोलमजुरी करतात, पण त्यांची मुलं हुशार असतात. ज्या बुद्धी
ते नाही का?
का रे येणार मावले अजून
कोण नाही आता.
ते लाख याच्यावर
लाखीवाला येईन ना, मग कसं काय खातो?
बीडीवालं
इथला ताट कुठं कुठला?
बरं.
इथं ठेवला होता.
ते काय ते ते काय
ते
हा.
झालं का दोन?
हा, जर बाबा बर.
3.5 बरं त्यांच्याकडे.
कोणाकडे 3.5 काय चालू?
3.5 भाव.
तर मित्रांनो, मस्त आपण आज बोकड्याचा मटणाचा बेत केलाय. तर आता मगाशी व्हिडिओ आपण बनवलं नाही, डायरेक्ट आपण शिजायला टाकलेलं आहे, म्हणजे आळणी हळद आणि मीठ टाकून मस्त शिजायला टाकले. हे काय, तर पुढे तुम्हाला रेसिपी दाखवतो मसाला घालण्याच्या वेळेस. व्हिडिओ आपला कंटिन्यू करा.
मस्त आता आपण मित्रांनो कांदा बिंदा टाकून घेणार आहे. आता कांदा कांदा मस्त परतून घेऊन मस्त आपण आता मटण टाकणार आहे. थोडंसं आपण तेल टाकून घेऊ, कारण मग अशी थोडं टाकलेले आहे, आता कांद्यासाठी फक्त तेल. आणि हा मस्त इकडे मटण शिजवून घेतले आणि हा थोडासा आपला वाटणाचा मसाला आहे. आता मस्त मित्रांनो आपण मसाले टाकून घेणार आहे. हा आपला पूर्ण संडे मसाला आहे आणि हा मटन मसाला आणि आपले घरगुती सिक्रेट मसाले आहेत हे थोडेसे, ते टाकणार आहे. हळद मागास टाकले त्याच्यामुळे थोडीशी हळद टाकू. मसाला असा जरासा परतून घेऊ मस्त. आणि इकडे मस्त आपलं हे मटन आहे आणि वाटणाचा मसाला. मसाला जरा शिजून देऊन मस्तपैकी आता नंतर आपण मटण टाकूया. आणि हा आपला वाटणाचा मसाला आहे, सिक्रेट मसाला, तो आता आपण टाकून घेऊन मस्त याच्यामध्ये मस्त आता आपण शिजून देणार आहे. मस्त मसाला आपला आता शिज झालाय. मस्त आपला आता मसाला इकडे शिजलेला आहे मित्रांनो. आणि मस्त आता आपण उमवलेलं आहे चिकन मटन आहे सॉरी, हे पूर्ण आता आपण टाकणार आहे. मग असे उमवून घेतलं होतं ते. मस्त आपण आता हे अंदानाला पाणी ठेवलं ते तर मस्त वतून घेऊ, कारण आता आपल्या मटणाला खाली उकळी आली मस्त, बघू शकता.